नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. आज सोयाबीनच्या दरात काय बदल पाहायला मिळाला आणि कोणत्या बाजार समितीमध्ये काय आहे दर, पाहूयात मित्रांनो, वेळ न लावता लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार ऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार दोनशे सत्तेचाळीस रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार चारशे पंचेचाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आलेली आहे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार एकशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार दोनशे सोळा रुपये. पुढील बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर. आवक आलेली आहे दोन क्विंटलची. कमीत कमी दर, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दर सुद्धा तीन हजार आठशे रुपये मिळालेले आहे. पुढील बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेली आहे सहाशे एकोणसत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार एकशे एकावन्न रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार दोनशे एकवीस रुपये. पुढील बाजार बाजार समिती आहे जळगाव. आवक आलेली आहे तेहतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार तीनशे पस्तीस रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार तीनशे पस्तीस रुपये. शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.